नमस्कार मंडळी, चला तर नवीन आठवड्याच्या निमित्ताने आधी आपण बघूया की देवदूत आपल्याला काय सांगू इच्छित आहेत आणि सोबत शंकरदेव आपल्याला काय सांगू इच्छित आहेत हेही बघूया. तर हा आहे संदेश देवदूतकडून आणि सांगण्यात येत आहे ट्रस्ट the universe. तर कदाचित सध्याची तुमची परिस्थिती अशी असेल की असू शकते की तुम्हाला कळत नाही आहे की काय चाललं आहे माझ्या आयुष्यात, म्हणजे खूप सगळं विस्कटून गेलेलं आहे, काहीच धड चालत नाही आहे, हे ना ते सगळं, किंवा तुम्ही खूप मेहनत करताय, खूप परिश्रम घेताय असं पण तुम्हाला असं जाणवतं की त्याचे काहीच फळ का दिसून येत नाही आहेत वगैरे इत्यादी. तर इथे हे बघा तुम्हाला काय सांगण्यात येत आहे, ट्रस्ट the universe. कसं आहे ना, हे ब्रह्मांड जे आहे ना ते तुमची सगळी मेहनत बघत आहे, सगळं बघत आहे, किंवा तुम्ही ज्या परिस्थितीतनं आता जात असाल तेही बघत आहेत. पण काही गोष्टी आपल्या कर्मांमुळे, आपल्याच कर्मांमुळे, मग ते कदाचित आत्ताचे असू शकतात, आधी गतजन्मातले असू शकतात, काहीही असू शकतं, किंवा आपल्याच काही ब्लॉकेजेसमुळे, आपल्या काही नकारात्मक विचारांमुळे ना आपणच अडथळे घालत असतो आपल्याच आयुष्यात. हे सगळं ना ब्रह्मांडाकडे जात असतं. तर त्यामुळे काही गोष्टी ना लांबल्या जातात, काही गोष्टी थांबल्या जातात. थांबल्या जातात म्हणजे पॉजमध्ये येतात. त्याच्यामुळे इथे हेच सांगण्यात येत आहे की जे होत आहे ना हे सगळं ब्रह्मांडाच्या इच्छेनुसार जे जसं त्यांनी रचलेलं आहे त्याप्रमाणेच होत आहे. त्यामुळे हेच सांगण्यात येत आहे ट्रस्ट the universe, की काही गोष्टींसाठी वेळ लागत असेल, असं वाटत असेल तुम्हाला समोर बघून की काही गोष्टी घडतच नाही आहेत वगैरे, पण ब्रह्मांडावरती विश्वास ठेवा, ती योग्य वेळ आल्यावर बरोबर त्या गोष्टी तशा अलाईन होत जातील, तशा घडत जातील आणि तुमच्यासाठी जे योग्य आहे, जे तुमच्यासाठी चांगलं आहे तेच तुम्हाला मिळणार आहे. किंवा जे जसं तुमचं कर्म आहे, तुम्ही जे जसं पेरलेलं आहे, कुठल्याही जन्मातलं असू दे, आताचं असू दे, गतजन्मातलं असू देत, त्याप्रमाणेच तुम्हाला मिळत जाणार आहे, हेच सांगण्यात येत आहे. आपण शंकरदेवाचा संदेश बघूया. Embrace forgiveness and embrace positivity. हा खूप महत्त्वाचा असा संदेश आलेला आहे आज. Learn the art of forgiveness to liberate yourself from energy blocks. बघितलं, माफ करायला शिका. यामुळे होणार असं की तुम्हाला माफ करायचं म्हणजे असं नाही त्या व्यक्तीच्या समोर जाऊनच त्यांना सांगायचं आहे बाई मी तुला माफ केलं किंवा हे वगैरे, असं नाही. मनातल्या मनात जे काही झालेलं असेल मग ते स्वतःपासूनच सुरुवात करा. तुम्हाला जाणवत आहे तुम्ही काही चुका केल्यात, स्वतःला माफ करा. कोणा इतर व्यक्तीबाबतीत असेल तर निदान वेळा म्हणजे म्हणतात ना पटकन नाही काहींना माफ करतायत, पण जसं जसं वेळ जात जाईल माफ करा. तेच तेच तुम्ही जर मनात अडवून ठेवलं ना, त्याच्याने तुम्हीच तुमच्या ऊर्जांमध्ये खूप ब्लॉकेजेस निर्माण करतात. हे बघा, हे सांगण्यात येत आहे. आणि तुम्ही जर माफ करायला शिकलात ना मंडळी, तर याच्याने तुमचंच आयुष्य खूप पुढे छान सकारात्मक असं जाणार आहे. तुम्हालाच हलकं वाटेल इथे तुमच्या हृदयातून. बघा हे प्रयत्न करून. असं म्हणत नाही आहे की लगेचच्या लगेच आज कोणी चुकीचं वागलं, आज काहीतरी घडलं, लगेच उद्या माफ करा, नाही. जसं म्हणतात ना, टाईम हील्स, जसं वेळ जाईल तसं तर तुम्ही करूच शकता ना. बघा प्रयत्न करून. धन्यवाद.